हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती आणि तुमचं आपल्या खानदेशी स्पेशल मेनू विथ तृप्ती या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याला खानदेशची सुप्रसिद्ध अशी खापरावरची पुरणपोळी, मऊ लुसलुशीत, तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी कशी बनवायची ते आपल्याला आज प्रत्यक्ष पाहायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कुकर ठेवायचा, पाणी टाकायचं. पाणी तापल्यावरती त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ धुवून टाकायची. हे बघा, आज आपल्याला मोठे मोठे मांडे बनवायचे आहेत, तर त्याच्यासाठी डाळची क्वांटिटी थोडी जास्त घेतलेली आहे. आणि डाळ अर्धवट शिजली आणि मग कुकरचं झाकण लावून दिलं आणि कमी आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या. आता बघा, ही आहे माझी आजी आणि आता आजीला बनवायची आहे पुरणपोळी. तर आजीचं म्हणणं असं असतं की मी पुरणपोळी बनवणार तर त्याच्यासाठी लागणारं पीठ पण मीच मळणार, म्हणजे त्याची कणिक मीच भिजणार. येथे गहू मस्त बारीक दळून आणलेले आहेत आणि ते पीठ साडीच्या साहाय्याने किंवा ओढणीच्या साहाय्याने गाळून घेतलेलं आहे आणि त्याला आता मोजून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे डाळ आपण मोजून घेतो तेचप्रमाणे त्याच्या अंदाजानुसार आपल्याला कणिक पण घ्यायची आहे. येथे बघा, आजीने पीठ मोजून घेतलेलं आहे. तर बघा, आता आजीला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, तेल. आता आजी कशा प्रकारे टाकते, कणिक कशा प्रकारे मळते ते आपल्याला पाहायचं आहे. आजीचं असं म्हणणं असतं की मी पुरणपोळी बनवणार तर माझ्याच हाताने पीठ मळणार. ज्याप्रमाणे आपण पीठ मळून ठेवतो आणि दुसरं कोणी चपात्या वगैरे करतं तर त्याला ते व्यवस्थित नाही वाटत, त्याच प्रकारे आजीला पण, आजीचं नेहमीचंच आहे, आजी स्वतःच्या हातानेच कणिक मळते आणि मग आजीला पुरणपोळी अगदी छान लुसलुशीत परफेक्ट अशी जमते. तर बघा, आजीकडून येते एक गंमत सांगते. मिठाचा डब्बाच उघडत नव्हता, मग आम्ही सांगितलं की आजी असं उघडायचं, तेव्हा बघा आजीकडून पटकन झाकण उघडलं आणि एक आजी आता अंदाजानुसार त्याच्यात मीठ टाकणार आहे. आणि हां, मीठ पण अगदी व्यवस्थित टाकायचं असतं, जास्त कमी पण नाही आणि जास्त पण नाही. आणि आपल्याला आज मोठे मोठे मांडे बनवायचे आहेत, त्याच्यासाठी पिठाची आणि डाळीची सगळ्या गोष्टींची क्वांटिटी ही भरभरून जास्त राहणार आहे. तुम्ही ह्या अंदाजानुसार करायचं नाहीत, याच्यात अंदाज परफेक्ट दिलेला नाही आहे, कारण की मी तुम्हाला नुसती पुरणपोळी कशी बनवायची आहे असं तुमच्यासोबत शेअर करते आहे. माप मोजून सांगितलेलं नाही आहे किती डाळ आहे किती पीठ आहे असं. तुम्ही फक्त व्हिडिओला एन्जॉय करा की खापरावरची पुरणपोळी कशी बनवतात ते. तर बघा, आजीने त्या पिठामध्ये तेल टाकलं, मीठ टाकलेलं आहे आणि आता बघा असं थोडं थोडं करून पाणी टाकते. बघा, आजी आता मस्तपैकी व्यवस्थित पीठ मळून घेणार आहे. आणि खापरावरची पुरणपोळी बनवताना पीठ अगदी परफेक्ट भिजलेलं पाहिजे, नाहीतर पुरणपोळी व्यवस्थित येत नाही. पूर्ण खापरावरती टाकतानाच पुरणपोळी फाटते. तर बघा, आजी इतकी सुगरण आहे की अगदी परफेक्ट अशी पुरणपोळी बनवते आणि पीठ सगळ्या गोष्टी परफेक्ट भिजते. बघा, आजी सांगते की मी लहानपणापासूनच पुरणपोळी बनवत होती, अशा आजीच्या गप्पा चालू आहेत.
आणि आजी खरंच सुगरण आहे बरं का माझी आजी. बघा, आता असं करून मस्तपैकी आजी पुरणपोळी बनवायच्या 1 ते 1.5 तास आधी कणिक मळून ठेवते आणि अशी कणिक मळल्याने खूपच पुरणपोळी मऊ सॉफ्ट येते. बघा, केव्हाही पुरणपोळी बनवण्याच्या 2 तास आधी किंवा 1.5 तास आधी तरी कणिक भिजवून ठेवायची. हे बघा, खूप मेहनत लागते. आपल्याला वाटतं तितकं सोपं नसतं खापरावरची पुरणपोळी करणं, पण ते एक टॅलेंटच आहे. खानदेशातल्या बायकांमध्ये तो एक टॅलेंटच आहे आणि ती पुरणपोळी कोणालाही सहजासहजी जमत नाही. हे बघा, अशा प्रकारे आजी मस्तपैकी मोठ्या तगारीमध्ये आता कणिक मळून घेते. थोडं थोडं करून मस्त पाणी टाकते आणि बघा, आजीने केवढा गोळा अगदी कमीत कमी वेळेत मस्त भिजून टाकलेला आहे. आता त्याला व्यवस्थित सगळीकडचं पीठ काढून घेते आणि मस्तपैकी त्याला सगळं एकजीव करेन आणि त्याला व्यवस्थित रगडावं लागतं, त्याची मशागत करावी लागते. हे बघा, व्यवस्थित असं आता आजी मिक्स करून घेते. कोणी कोणी त्याच्यामध्ये सोडा टाकतं, कोणी कोणी जेव्हा आपण गहू दळतो ना त्याच्यात मेथीचे दाणे टाकतात, परंतु आमची आजी त्याच्यात सोडा वगैरे काहीच टाकत नाही, नुसतं मीठ आणि तेल टाकते आणि पाण्याच्या साहाय्याने पीठ भिजून घेते. तरीही इतक्या छान लुसलुशीत पुरणपोळ्या येतात, तर ते काहीतरी विशेषच आहे. आजीमध्ये खूपच टॅलेंट आहे. बघा, अशा प्रकारे आता मस्तपैकी मस्त अशी कणिक मळून घेते आपली आजी. बघा, तर खानदेशमध्ये ही पुरणपोळी इतकी प्रसिद्ध आहे, खूपच प्रसिद्ध आहे आणि घरोघरी म्हणजेच 99% खापरावरचीच पुरणपोळी बनवली जाते खानदेशमध्ये. काही सण असला किंवा काही कार्यक्रम असला तेव्हा खापरावरची पुरणपोळी बनवतातच आणि ते अगदी म्हणजे प्रत्येक घरातच बनवतात. आणि जेव्हा आमरसच म्हणजे आंब्याचं सीझन असतं तेव्हा तर आमरससोबत प्रत्येक घरामध्ये 1 ते 2 वेळा तरी खापरावरची पुरणपोळी केलीच जाते. बघा, आता पाण्याच्या साहाय्याने बघा अशी आजी कशी कणिकला मळून घेते आहे. तर हे बघा, अशा प्रकारे करून घ्यावं लागतं, कारण की ती कणिक अगदी सॉफ्ट आपल्याला करायची आहे. त्याच्यामध्ये पाणी पण व्यवस्थित घुसायला पाहिजे, ते कणिक एकजीव व्हायला पाहिजे, त्याचे तेल मीठ जे टाकलेलं आहे ते सर्व एकजीव व्हायला पाहिजे त्याच्यासाठी. आणि ती जी कणिक आहे तिने एकदम सॉफ्ट व्हायला पाहिजे, याच्यासाठी बघा असं करायचं असतं. बघा कणिक, आणि शक्यतोवर जी व्यक्ती पोळी लाटते किंवा पोळी बनवते तिलाच कणिक भिजू द्यायची, म्हणजे जेणेकरून त्यांना बरोबर तो अंदाज आलेला असतो की आपण लाटतो ना तेव्हा असं परफेक्ट ती कणिक भिजून घेते. हे बघा, अशा प्रकारे आता तिला 5 ते 7 मिनटं तिला अशा प्रकारे मळून घ्यायची.
खूपच जोराचं काम आहे, जोर लावून आजी खूपच मळते तिथं कणिक. आणि हे बघा, इथं कॅमेऱ्याच्या समोर कोणीतरी आडवं आलेलं आहे. हे बघा, किती सॉफ्ट असा गोळा आजीने तयार करून ठेवलेला आहे कणकेचा. आता याच्यावरती आजी थोडंसं पाणी टाकून देते आहे बघा. आणि त्याच्यावरती आपण एक सुती रुमाल कॉटनचा ओला करून टाकू शकतो किंवा दुसरं आपल्याकडे जे काही कॉटनचं कापड असेल ते टाकून आपण त्याला आता मस्तपैकी झाकून देऊ. बघा, इथे आजीने एक मस्तपैकी कॉटनचा कापड घेतला आणि त्या कणिकला झाकून ठेवलेला आहे ओला करून. आणि त्या आपली डाळ पण इथं पूर्णपणे शिजलेली आहे. तिला गाळून घेतलं आणि तिला थंड करायला एका परातमध्ये काढलेलं आहे. आता मम्मी येथे त्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहे. बघा, मम्मी येथे आता कुटून घेते गूळ. हे बघा, अशा प्रकारे गूळ फोडून घ्यायचा. शक्यतोवरती साखरेऐवजी गुळाचाच वापर करायचा, कारण की गुळाची पोळी खूप टेस्टी पण लागते, सॉफ्ट पण येते आणि आपल्या हेल्थसाठी गूळ खाणं चांगलं असतं साखरेपेक्षा. आणि बघा, गुळाला आता मम्माने त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे डाळीमध्ये आणि त्याला गाळून घेते आहे. आणि आता इथे बघा, आपलं पुरण साईडला काढून घेतलेलं आहे. एका भांड्यात सगळं गाळून साईडला काढून घेतलेलं आहे. आणि आता आजीची कणिक पण व्यवस्थित मुरून गेलेली आहे. आता आपल्याला बनवायची आहे पुरणपोळी. एका मोठ्या तगारीत पीठ घेतलेलं आहे पोळींना लावण्यासाठी. चूल मांडलेली आहे विटा ठेवून. अगदी ट्रेडिशनल पद्धतीने आज मी तुमच्यासोबत खापरावरची पुरणपोळी कशी बनवायची आहे ते शेअर करते आहे. बघा, एक मोठं पाट असतं, त्याला कापड बांधून घ्यायचं आहे. त्याच्यावरती मोठे मोठे गोळे मस्त लाटून करून घेतले आजीने, लाटून घेतले आहेत. चुलीवरती खापर ठेवलं, खापर मस्त तापतंय. आणि आता बघा, त्याच्यावरती आजी पुरण घेते. आता बघा, पुरणाचा मोठा गोळा घेतला आजीने. अशा प्रकारे मस्तपैकी आजी आता चुलीवरती खापरवरती पुरणपोळी बनवणार आहे. आता त्याच्यावरती आजी टाकेन पीठ. हे बघा, अशा प्रकारे मस्त पुरणला एका गोळ्यावरती टाकलेलं आहे आणि दुसऱ्या गोळ्याने पुरण झाकून दिलेलं आहे. आणि हा बघा, आता असं पीठ खाली हे करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे करतात तर गोळ्याला व्यवस्थित. आणि आता आजी त्याला व्यवस्थित करून घेईन. बघा, पीठ लावून आजीने असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. आजीच्या हातात होती अंगठी, त्याच्यामुळे आजी म्हणत होती की तिच्यामुळे पुरणपोळी फाटू शकते, त्याच्यामुळे आजीने अंगठी काढून घेतलेली आहे. आणि बघा, आजी आता पुरणपोळी लाटायला स्टार्ट केली आजीने. आता तिच्या खाली तिला उलटं सुलटं करते, कारण की ते पुरण निघायला नको. अगदी व्यवस्थित, अगदी चाणाक्षपणे पुरणपोळी बनवायची असते ती. एकदम नाजूक काम असतं ते. आणि जणू काही ते ज्या व्यक्तीला ही खापराची पुरणपोळी येते तिच्याकडे ते काहीतरी टॅलेंटच असतं, एकदम काहीतरी एकदम सॉफ्ट आणि चाणाक्षपणे चतुरपणे तिला बनवायची असते. बघा, आजीने आता लाटणं बदलवून घेतलं, कारण की आजीला ते परफेक्ट वाटत नव्हतं. आता याच्याने आजी मस्त पुरणपोळीला हळूहळू मोठी करते. अगदी हळूवारपणे तिला मोठी बनवायची आहे, कारण की त्याच्यामध्ये आपण पुरण भरलेलं आहे आणि ते पुरण सगळीकडे पसरवायचं आहे आणि तेही अगदी सॉफ्टपणे पसरवायचं आहे. बघा, आता तिला आजीने पलटवून घेतलेले आहे एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती आणि मस्तपैकी आता आजी लाटून घेते. अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा की आजीने कशा प्रकारे सॉफ्ट मस्त पुरणपोळी बनवते. तर अशा प्रकारे आजीने सगळीकडे सारखी पुरणपोळी करून घेतली आहे. आणि इथं आमची वहिनी आहे, वहिनी गोळा बनवून देते, कारण की येथे एका बाईचं काम नसतं, 2 ते 3 बाया तरी लागतात बनवण्यासाठी, कारण की त्याची क्वांटिटी पण खूप जास्त आहे. आणि तिथं चुलीला असं सतत जाळ चालू ठेवावा लागतो, खापर तापू द्यावं लागतं व्यवस्थित. आणि ते पुरणपोळी बनवायचं काहीतरी कौशल्यच असतं ना, त्याच्यामुळे ते एकट्या बाईकडून मॅनेज नाही होत. हे बघा, आता आजीने पुरणपोळी पलटवून दिली आहे, त्याला थोडंसं पीठ लावते आणि आता परत लाटून घेते. बघा, अशा प्रकारे आता आजी मस्त पुरणपोळीला हळुवारपणे थोडी मीडियम आकाराची करेन. आणि मग बघा पुढे आजी काय करते. तर इथे बघा, मम्मी आता चुलीला व्यवस्थित आग पेटवत होती. वहिनी गोळा करून देते, गोळा बनवून देते आहे. आणि गोळा पण व्यवस्थित बनवायचा असतो, कारण की तो जर पोकळ राहिला ना, म्हणजे जसं भरीव असा गोळा बनवतात. आता बघा, आजीने मीडियम आकाराची पुरणपोळी बनवलेली आहे, लाटून घेतलेली आहे आणि त्याला बघा अशा प्रकारे पुरणपोळीला झटकून घेते आजी हातावरून, एका हातावरून दुसऱ्या हातावरती अशी झटकते आणि लगेच हातावर घेतलं. बघा, आता आजी बरोबर तिला छोट्याशा पुरणपोळीला बरोबर मोठी बनवेन आणि एकदम मस्त पातळ अशी पुरणपोळी बनवेन. बघा तुम्ही, हे बघा किती चाणाक्षचं काम आहे. बघा, बिलकुल काट नाही आहेत पुरणपोळीला, अगदी सॉफ्ट अशी पुरणपोळी आता आपली बनणार आहे. बघा, आणि तीही खूप मोठी पुरणपोळी बनवते आजी. बघा, आजीची पुरणपोळी आता मस्तपैकी इथे पूर्णपणे जणू काही तयार झालेली आहे. आणि आता आजी तिला टाकून देणार खापरावरती. हे बघा, पूर्ण झाली आजीची पुरणपोळी. आता तिला आजी टाकणार आहे खापरवरती. हे बघा, आजीने हातावर बघा किती छोटीशी पुरणपोळीची केवढी मोठी पुरणपोळी बनवली आहे. तर बघा, असं टाकलं आजीने मस्तपैकी तिला आता खापरावरती टाकलं.
बघून घ्या केवढी मोठी पुरणपोळी बनवली. तर खापर पण मस्त तपलेलं आहे. त्याच्यावरती आता आपली पहिली पुरणपोळी खापरावर टाकली गेलेली आहे. आता आजी बनवत आहे दुसरी पुरणपोळी. आता ही पुरणपोळी मस्तपैकी आता खरपूस अशी भाजली जाते. तिला लगेच पलटवायचं नाही आहे, तिला 2 मिनटं तरी खापरावरती पडू द्यायचं आहे. आता बघा वहिनी येथे बनवते आहे गोळा. गोळा अशा प्रकारे बनवायचा. बघा ती वहिनी बनवते एका हातावरती आणि गोळा बनवल्यावरती बघा अशा प्रकारे ठोकायचा असतो तो गोळा. बघा जितकी त्या कणकेची मशागत होते तितकी आपली पुरणपोळी सॉफ्ट आणि मस्त मऊ अशी येते आणि लांबते देखील, म्हणजे ती मोठी करायला देखील सोपं जातं. बघा येथे आपली पुरणपोळी आता तयार होते. बघा आणि आता तिला पलटवायचं आहे आपल्याला. बघा इथं पलटवली, किती छान दिसते ना पुरणपोळी मस्त. आणि ती पहिली पुरणपोळी आहे त्याच्यामुळे ती खापराला थोडीशी चिपकली होती, पण एवढे काही जास्त खराब झालेली नाही आहे. अगदी मस्त मऊ लुसलुशीत पुरणपोळी आता आपली होते. बघा आजी दुसऱ्या पुरणपोळीची तयारी करते आहे. अशा प्रकारे आजी गोळा तयार करून घेते. वहिनीने गोळा बनवून दिला होता, परंतु आजीने अजून त्याला मस्त असं ठोकला आणि त्याला आजी आता मस्त वाटीसारखं करून घेते. त्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे पुरण. हे बघा आणि इकडे देखील आता खापरावरती आपल्याला 2 ते 3 मिनटं पुरणपोळी मस्त ठेवायची आहे. एक साईड आता मस्त इकडे भाजली गेलेली आहे पुरणपोळीची. बघा आपली पुरणपोळी येथे परफेक्ट झाली आहे आणि त्या ताईने तिला खाली उतरवलेली आहे. बघा झाली ना मस्त पुरणपोळी, बिलकुल काट नाही येत आणि अगदी सॉफ्ट मऊ लुसलुशीत पुरणपोळी तुम्ही प्रत्यक्ष पाहिलेली आहे कशी बनवली तर आजीने. आता आजी परत दुसरी पुरणपोळी बनवते आहे. बघा अशा प्रकारे आजीने पहिल्या पुरणपोळीसारखीच लाटून घेतली आणि मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवल्या. जर तुम्हाला पुरणपोळी मस्त आवडली आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. भेटूया पुन्हा नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत खा प्या, स्वस्थ रहा, बाय बाय. तर खानदेशमध्ये अशा प्रकारे पुरणपोळ्या बनवल्या जातात. ही आहे माझी मम्मी. हे बघा छान आहेत ना पुरणपोळी. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.